काय काय मागण्या आहेत, कशासाठी आंदोलन चालू आहे?
आज प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं प्रादेशिक अधिकारी कार्यालय M I D C Latur यांच्या कार्यालयासमोर आज आम्ही टाळे ठोको आंदोलन करत आहोत. आमची प्रामुख्याने मागणी आहे, एक पंधरा दिवसापूर्वी आम्ही येथील जे प्रादेशिक अधिकारी आहेत त्यांना आम्ही लेखी पत्र दिलं होतं. हरंगुळ रेल्वे स्टेशनच्या बाजूला एम I D सीच्या जागेमध्ये एक भले मोठे दोन गोडाऊन उभा करून त्या ठिकाणी अनधिकृत कास अनधिकृत क्लासेस चालतात. त्या ठिकाणी रोज हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी परीक्षा द्यायला येतात. आमचं म्हणणं अधिकाऱ्यांना असं आहे की एकतर ते भूखंड ज्यांनी घेतलेलं आहे त्यांनी भाडे भाडेतत्वावर एका क्लासेसवाला चालवायला दिलेला आहे. ते भूखंड घेतले त्यांनी रामलिंगेश्वर सर्व्हिस स्टेशनच्या नावाखाली भूखंड घेऊन त्या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांचे क्लासेस त्या ठिकाणी घेत आहेत. ते घेऊ द्या, त्याचंही आम्हाला दुमत नाही. पण त्याच्या बाजूला हरंगुळ रेल्वे स्टेशन आहे, रेल्वेची खूप मोठी वर्दळ त्या ठिकाणी आहे. विद्यार्थी परीक्षा द्यायला बार्शी रोडवरनं रेल्वे रूल ओलांडून पलीकडे जातात. आम्ही सन्माननीय अधिकाऱ्यांना आम्ही पत्र देऊन सांगितलं होतं की हे भूखंड तुम्ही जे दिलेलं आहे ते भूखंड रामलिंगेश्वर सर्व्हिस स्टेशनसाठी दिलेलं आहे, ते तेच तोच त्या ठिकाणी उद्योग झाला पाहिजे. पण जो कोणी तो व्यक्ती भूखंडधारक आहे त्यांनी तो कोट्यावधी रुपये घेऊन त्या क्लासेसवाल्याला भाड्याने दिलेला आहे. मला या अधिकाऱ्यांना सांगायचं आहे, तुम्हाला निवेदन देऊन पंधरा दिवस झालं, तुम्ही काय झोपा काढत आहेत का? का विद्यार्थ्यांची तुम्ही त्या ठिकाणी एखादी घटना होण्याची वाट बघत आहेत का? मी रोज त्या ठिकाणी मी बघतोय, मी खंडापूरचा रहिवासी आहे, मी रोज लातूरला येताना बघतोय, रोज दोन चारशे विद्यार्थी ते रेल्वे रूल ओलांडून पलीकडे जात आहेत. जर त्या ठिकाणी जर अपघात झाला तर ह्याला जिम्मेदार कोण? प्रादेशिक अधिकारी म्हणून आपण जिम्मेदार आहेत का? तो क्लासेसवाला जिम्मेदार नाही, हे कोणी जिम्मेदारी घेत नाही. मला सांगा, विद्यार्थ्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रहार जनशक्ती पक्षानं हा मुद्दा घेतलेला आहे. आणि आज आम्ही M I D C M I D C कार्यालयावर टाळं ठोको आंदोलन आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आलो. मी या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जोपर्यंत तुम्ही ते भूखंड परत घेऊन त्या भूखंडधारकावर, त्या क्लासेस चालकावर कार्यवाही होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. मला या अधिकारी सांगतात की त्या संबंधित भूखंडधारकाने आमच्याकडं परमिशनसाठी अर्ज दाखल केलेला आहे, पण मला तुम्हाला सांगायचं आहे तुम्हाला परमिशन देता येत नाही, कारण बाजूला रेल्वे स्टेशन आहे, रेल्वेची वर्दळ आहे, रोज बरेचसे रेल्वे येतात जातात. त्या ठिकाणी जर अपघात घडला तर उद्या तुम्हाला सांगतो तीनशे दोनचा गुन्हा या प्रादेशिक अधिकाऱ्यावर झाला पाहिजे, मी असंही सांगू इच्छितो. म्हणून मी सांगू इच्छितो तुम्ही तात्काळ ते भूखंड परत घ्या आणि जे क्लासेस त्या ठिकाणी जे चालतात ते बंद करा. जर नाही बंद झालं, आज या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाच्या स- समजदारीपणाने या ठिकाणी आम्ही टाळे ठोको आंदोलन करणार होतो, पण आम्ही केलेलं नाही तुम्हाला सांगतो. कारण प्रहार जनशक्ती पक्ष पक्षामध्ये सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी आम्हाला शांततेमध्ये आंदोलन करायला शिकवलंय. जर तुम्हाला सांगू इच्छितो, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जर ते भूखंड परत नाही घेतलं किंवा त्या क्लासेस चालकावर जर कारवाई नाही झाली, ते क्लासेस जर नाही बंद झाले, आज आम्ही शांततेत आंदोलन केलंय. येणाऱ्या तीन दिवसामध्ये मी सांगू इच्छितो, जो कोणी या ठिकाणी प्रादेशिक अधिकारी बसले त्याच्या तोंडाला काळं लावून त्याचे गांडावर गाडावर तुम्हाला सांगतो धिंड काढण्यात येईल, असं मी आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
बाहेरगावून जे म- विद्यार्थी येतात परीक्षेला, त्यांना ते सापडत नाही. परत तिथं गैरसोय आहेत सगळे, तिथं पत्र्याचं आहे, गरमी गरम होते जास्त, हवा नाही, त्याच्यावर काय?
नाही नाही ते तर गैर गैरसोय आहेच आहे, पण त्याच्या जीवाचा प्रश्न खूप मोठा आहे तुम्हाला सांगतो. उद्या जर त्या ठिकाणी एखादा अपघात घडला तर त्याला जिम्मेदार कोण मला सांगा. एक तर त्या एम I D सीला मांजरा गेटवरनं रोड आहे, इकडून त्या पाकर सांगवी उड्डाणपूलपासून रोड आहे, पण तिथून विद्यार्थी जात नाहीत. ते विद्यार्थ्यांना जवळ पडत असल्यामुळे त्यांचे पालक काय करतात, त्या रेल्वे हरंगुळ स्टेशनच्या बाजूला मोटरसायकल लावतात आणि त्यांच्या पालकांना ते रेल्वे रूळ ओलांडून पलीकडे जाण्यास सांगतात. जर त्या ठिकाणी जर अपघात घडला तर त्याला जिम्मेदार कोण मला सांगा. मी पत्र दिलेलं आहे, पत्र पंधरा दिवसापूर्वी दिलेलं आहे. या पत्रावर कसल्याही प्रकारची त्यांनी कारवाई केलेली नाही. आणि त्या पत्रावर तुम्हाला सांगतो, या ठिकाणचे जे नरवडे साहेब आहेत त्या संबंधित संबंधितचे अधिकारी त्यांनी त्याने अहवाल तिथं जाऊन अहवाल तयार केला आणि त्या अहवालामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की संबंधित क्लासेस जे आहे अनधिकृत आहे आणि विद्यार्थी त्या ठिकाणी रेल्वे रूळ ओलांडून येतात जातात, म्हणून त्यांचा देखील अहवाल आहे. एवढा अहवाल असताना आणि ते जे एम I D सीमध्ये भूखंड उद्योगधंद्यासाठी दिलं जातं, त्यांनी स रामलिंगेश्वर सर्व्हिस स्टेशनच्या नावाखाली त्यांनी भूखंड घेतले आणि त्या ठिकाणी करोडो रुपये रुपये घेऊन त्या ठिकाणी हजारो विद्यार्थ्यांच्या जीवाशी जीवाशी खेळायचं काम हे अधिकारी करत आहेत. म्हणून आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. मी आता जे सांगितलं, येत्या दोन तीन दिवसामध्ये जर तुम्हाला सांगतो ह्यांनी जर कारवाई जर नाही केली तर ह्यांच्या तोंडाला काळं फासून तुम्हाला सांगतो यांची गाडावर धिंड काढण्यात येईल. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी बहात्तर तुम्हाला सांगतो, बच्चू कडू साहेबावर साडेतीनशे चारशे गुन्हे दाखल आहेत, काही फरक पडत नाही. मला सांगा, एखाद्या विद्यार्थ्याचा जर जीव जर वाचत असेल तर आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल. अपना भिडो, अपना भिडो. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं का? या भ्रष्ट प्रादेशिक अधिकाऱ्याचं करायचं का? कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही. अपना भिडो, अपना भिडो. या बसूया.